नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज युट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन संकलित चाचणी क्रमांक दोन म्हणजेच वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका इयत्ता आठवी आणि विषय आहे सामाजिक शास्त्र. यामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र व भूगोल यांचा आपण पेपर आज समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवड व पुन्हा लिहा. कंसात दिले पेशावर, बिरसा मुंडा, सोलापूर, अंदमान व निकोबार. सविनय कायदेभंगाच्या काळात टिंबटिंब या शहरात सरकारने मार्शल लॉ जारी केला. उत्तर आहे सोलापूर. नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये जपानने टिंबटिंब ही बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. उत्तर आहे अंदमान व निकोबार. बिहारमध्ये टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी सरकारविरुद्ध मोठा उठाव केला. उत्तर आहे बिरसा मुंडा. आता ते झारखंड आहे. चला पुढे जाऊया. प्रश्न आहे फक्त नावे लिहा. सोमवंशीय मित्र मासिकातून मुरळी जोगतिनी यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे. उत्तर आहे पंडित नानाजी देशमुख. पाकिस्तानची कल्पना मांडणारे. उत्तर आहे मोहम्मद इक्बाल. आणि गोवा काँग्रेस समितीची स्थापना करणारे. उत्तर आहे द मा कर्णिक. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. पीटर अल्वारिस, गोवा मुक्ती समितीतील महाराष्ट्राचे सत्याग्रही. तर यामध्ये स्वातंत्र्य सेनानी वासुदेव बलवंत देसाई, त्यानंतर आहे दमा कर्णिक, शना ननवरे आणि मोहन रानडे. काँग्रेस समाजवादी पक्षाचे नेते यांची नावं आपल्या ठिकाणी लिहायची आहे. जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, जय नारायण विष्णू पाटील, मल्लिकार्जुन कर्नाटकी ही काही महत्वाचे नेते आहेत जे समाजवादी काँग्रेस पक्षाचे नेते होते. पुढील प्रश्नांची उत्तरे पंचवीस ते तीस शब्दात लिहा. बाबू गेनू यांचे कोणते कार्य राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले? उत्तर, बाबू गेनू यांनी सत्याग्रह, अहिंसा, सामाजिक सुधारणा आणि वंचित वर्गाच्या हक्कासाठी कष्ट घेतले. त्यांनी परदेशी मालाच्या गाडीसमोर बलिदान दिले. हे कार्य राष्ट्रीय चळवळीला अत्यंत प्रेरणादायी ठरले. पहिल्या महायुद्धाच्या काळात अनेक क्रांतिकारी संघटना का अस्तित्वात आल्या? तर याचं उत्तर आहे, पहिल्या महायुद्धाच्या काळात <clears throat> अनेक क्रांतिकारी संघटना अस्तित्वात आल्या कारण या काळात भारतातील सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थिती अत्यंत कष्टप्रद आणि असंतोषजनक झाली होती. भारतीय समाज ब्रिटिश साम्राज्याच्या अत्याचाराखाली दबलेला होता. भारतीय जनता स्वातंत्र्यासाठी संघर्ष करत होती, म्हणून त्यावेळेस क्रांतिकारी संघटना अस्तित्वात आल्या. खालील उदाहरणे सहकारण स्पष्ट करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक आणि बहिष्कृत भारत या वृत्तपत्राद्वारे दलित समाजाच्या हक्कासाठी, सामाजिक न्यायासाठी आणि जातीविरोधी संघर्षासाठी एक आवाज निर्माण केला. त्यांचे हे कार्य केवळ एक पत्रकारिता नव्हे तर एक समाज सुधारक कार्यही होते. ते आजही भारतीय समाजासाठी प्रेरणादायी आहे.
हंगामी सरकारचा कारभार सुरळीत चालू शकला नाही, कारण हंगामी सरकारच्या कारभाराला सुरळीतपणे चालू होण्यात अनेक अडचणी विविध कारणामुळे होत्या. भारताच्या विभाजनानंतरचे सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय आव्हान, संसाधनांची कमतरता, साधनांची निर्मिती, राजकीय स्थैर्याचा अभाव आणि आंतरराष्ट्रीय दबाव यामुळे हंगामी सरकारला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. त्यांच्या कारभाराची अडचण आणि स्थैर्य बहुधा या विविध घटकांमुळे प्रभावित झालेले होते. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. नागरिक शास्त्र विभाग सुरू होतोय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. लाईक आणि सबस्क्राईब फ्री आहे आणि तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना सुद्धा मदत होईल मदत होईल. शोध आणि लिही. भारताच्या न्याय व्यवस्थेचे स्वरूप हे एकात्म आहे. महाराष्ट्राच्या राज्यासमोरील मोठी आव्हाने भ्रष्टाचार, बेरोजगारी, नक्षलवाद. जिल्हा न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? मित्रांनो, या पेपरचा व्यवस्थित सराव करून गेल्यास तुम्हाला परीक्षेमध्ये याचा निश्चित फायदा होईल. तसेच तुमच्या मित्रांना सुद्धा हा फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. बघा, जिल्हा न्यायाधीशांच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर राज्यपाल हे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या सल्ल्याने जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक करत असतो. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. प्रमुख नागरिक सेवा या ठिकाणी द्यायच्या आपल्या कोणत्याही चार: भारतीय प्रशासकीय सेवा I A S, भारतीय पोलीस सेवा I P S आणि भारतीय विदेशी सेवा I F S, भारतीय महसूल सेवा I R S आपण ज्याला म्हणतो, या भारतातील प्रमुख नागरिक सेवा आहे. संकल्पना स्पष्ट करा. नोकरशाही. नोकरशाही म्हणजे काय? तर मित्रांनो, शासनाची धोरणे प्रत्यक्ष कार्यवाहीत आणणारी व कार्यकारी मंडळाच्या नियंत्रणाखाली असणारी प्रशासकीय यंत्रणा म्हणजेच नोकरशाही होय. अचूक पर्यायातील चौकटी समोर राईट अशी खूण कर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा. या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला फ्री आहेत. अचूक पर्यायासमोर चौकटी टिक करायची आहे. औद्योगिक विकासावर पुढीलपैकी कोणता घटक प्रत्यक्ष परिणाम करीत नाही? प्रश्न पूर्ण वाचत चला, म्हणजे उत्तरापर्यंत आपलं व्यवस्थित होईल. करीत नाही तर पाणी करतो, वीज आणि मजूर करतो, हवा मात्र हा प्रत्यक्ष परिणाम करत नाही. समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार टिंबटिंब घटकावर अवलंबून असतो. तर साक्षरता यावर आधुनिक तंत्रज्ञान आपण त्याचा प्रसार अवलंबून असतो. खालीलपैकी कोणत्या घटकाचा नकाशा बृहत प्रमाण नकाशा असेल तर त्याचं उत्तर आहे सिंपल देऊळ. सत्य किंवा सत्य ओळखा व सत्य विधाने दुरुस्त करून लिहा. मित्रांनो, उत्तर पाहण्यापूर्वी व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करून टाका.
भारत हा उद्योग प्रधान देश आहे, तर हे उत्तर चुकीचं आहे. भारत हा शेती प्रधान देश आहे किंवा कृषी प्रधान देश आहे. साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते, हे विधान मात्र योग्य आहे, आपण त्याला सत्य म्हणूया. खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही, तर हे चुकीचं आहे. खाणकाम हा भूमी उपयोजनाचाच एक भाग आहे. एका वाक्यात उत्तरे लिहा. मिश्र भूमी उपयोजन क्षेत्र म्हणजे काय? तर याचं उत्तर अतिशय सोपं आहे. मिश्र भूमी उपयोजन क्षेत्र हा एक शहरी नियोजन संदर्भातील संकल्पना आहे, ज्यामध्ये एकाच भौतिक जागेत विविध प्रकारचे वापर म्हणजेच निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक, मनोरंजन इत्यादी वापर एकत्र केले जातात. उद्योग म्हणजे काय? तर उद्योग म्हणजे कोणत्याही प्रकारच्या उत्पादन किंवा सेवांचा व्यवसाय, ज्यामध्ये कच्च्या मालाचे रूपांतर करून त्यांचे अंतिम कच्च्या मालामध्ये रूपांतर केले जाते. अंक प्रमाण म्हणजे काय? तर ज्या नकाशा प्रमाणामध्ये नकाशावर दर्शवलेले अंक वास्तविक क्षेत्राच्या प्रमाणाच्या तुलनेत असतात त्याला काय म्हणतो आपण? अंक प्रमाण नकाशा असे म्हणतो. आता लघु उद्योगाचे तीन वैशिष्ट्ये सांगा. तर लघु उद्योगाचे वैशिष्ट्ये यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे कमी भांडवलाची आवश्यकता. लघु उद्योगासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आवश्यकता नसते. दुसरं वैशिष्ट्य आहे कमी उत्पादन क्षमता. लघु उद्योगांची उत्पादन क्षमता ही कमी असते. तिसरं वैशिष्ट्य आहे स्थानिक बाजारपेठेवर आधारित. लघु उद्योग हे मुख्यतः स्थानिक किंवा प्रादेशिक बाजारपेठावर केंद्रित झालेले आहे. ग्रामीण भूमिविभाजनात शेती का महत्वाची असते? त्याचं साधं आणि सिंपल उत्तर आहे की ग्रामीण भागामध्ये भूमिविभाजन करताना ग्रामीण भूमिविभाजनात शेती महत्वाची असते, कारण ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. शेतीपूरक व्यवसायही ग्रामीण भागात आढळतात. ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त व लोकसंख्या कमी असते, त्यामुळे लोकसंख्या विरळ असते. ग्रामीण भागात निवासी क्षेत्र विस्ताराने कमी असते, म्हणून ग्रामीण भागात शेती ही महत्वाची असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. भौगोलिक कारणे लिहायची आहे. शेत जमिनीच्या नोंदीप्रमाणे बिगर शेत जमिनी मालमत्तेची नोंद केली जाते, कारण बिगर शेत जमीन मालमत्तेची नोंद नॉन ॲग्रिकल्चर लँड रेकॉर्ड आपण त्याला एन ए लेआउट म्हणतो, महत्वाची असते, कारण ती अनेक कारणासाठी विविध कायदेशीर, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक आहे. बिगर शेत जमीन मालमत्ता म्हणजे शेतीच्या उद्देशाने वापरल्या न जाणाऱ्या भूमीची मालमत्ता, जिथे मुख्यतः व्यावसायिक, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर विकासात्मक उद्देशासाठी वापर होते. या जमिनीची नोंदणी करणे महत्वाचे असते, कारण त्याचा अनेक गोष्टीवर प्रभाव पडत असतो. नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. तर कारण आहे मित्रांनो की नागरी भागामध्ये सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक आहे, कारण ते नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे, समाजातील सर्वांगीण विकास साधणे, आधुनिक जीवनशैली सुलभ करणे आणि स्वच्छता, आरोग्य व सुरक्षिततेची गॅरंटी देण्यास मदत करते. अशा प्रकारे सार्वजनिक सुविधांचा पुरवठा शहरी जीवनाच्या व्यवस्थापनात आणि त्याच्या एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटक ठरतो. फरक स्पष्ट करायचा आहे मित्रांनो, कमी लोकसंख्या आणि जास्त लोकसंख्या, दोन दोन फरक या ठिकाणी लिहायचे आहेत. तर कमी लोकसंख्येचे फरक आपण घेऊया. सर्वांना रोजगार या ठिकाणी मिळत असतो आणि जास्त लोकसंख्येत मात्र बेरोजगारीचे प्रमाण असते. दुसरा फरक आहे त्यामध्ये सार्वजनिक सुविधा योग्य प्रमाणात सर्वांना मिळतात आणि जास्त लोकसंख्येमध्ये सार्वजनिक सुविधावर प्रचंड ताण येतो. आता दुसरा प्रश्न आहे की कृषी पूरक उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान उद्योग. कृषी पूरक उद्योग म्हणजे काय की कच्चा माल हा कृषी क्षेत्रातून मिळत असतो आणि माहिती तंत्रज्ञानामध्ये माहिती तंत्रज्ञानावर आधारित उद्योगांची या ठिकाणी उभारणी केलेली असते. दुसरा फरक आहे बघा, या ठिकाणी कच्च्या मालावर प्रक्रिया केली जाते आणि माहिती तंत्रज्ञान उद्योगामध्ये मात्र सेवा व सुविधा पुरविल्या जातात. हा मुख्य फरक या दोन उद्योगामध्ये आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. सविस्तर उत्तर लिहायचं आहे. I think हा शेवटचा क्वेश्चन आहे, औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. तर औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या पेपरचा पुन्हा पुन्हा सराव करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला पेपर सोडवण्यासाठी मदत होईल. तुम्हाला परीक्षेसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. बघा, आपण या प्रश्नाचं उत्तर बघूया. औद्योगिक विकास म्हणजेच उद्योगांचा विस्तार, सुधारणा आणि उत्पादन क्षमता वाढवण्याची प्रक्रिया होय. औद्योगिक विकासाला अनेक घटक प्रभावित करतात, ज्यांचा परिणाम उद्योगांच्या कार्यप्रणाली, स्थिरता आणि वाढीवर होतो. यामध्ये पुढील घटकांचा समावेश होतो. प्राकृतिक संसाधने. औद्योगिक विकासासाठी मुख्य घटक म्हणजे प्राकृतिक संसाधने, जसे की खनिज, जल, लाकूड इत्यादी. पुरवठा साखळी आणि वाहतूक. सुरक्षित आणि सोयीस्कर वाहतूक प्रणाली उद्योगांच्या विकासासाठी अत्यंत महत्वाची आहे. पूंजी आणि वित्तीय साधने. उद्योग चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या भांडवलाची उपलब्धता हा एक महत्वाचा घटक आहे. त्यानंतर तंत्रज्ञान, मानव संसाधने, सरकारी धोरण आणि कायदे, बाजाराची मागणी, भौगोलिक स्थान, सामाजिक व सांस्कृतिक घटक, पर्यावरणीय घटक हे सुद्धा इतर महत्वाचे घटक आहे की जे औद्योगिक विकासावर परिणाम करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांनो सुद्धा शेअर करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you once again.